माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील. निसर्गरम्य कोकण सर्वांचा आपल्या कोकणी मित्र राजापूर यूट्यूब चॅनलच्या मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावा अशी देवाची चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपल्या इथे तुळशीचं लग्न आहे संध्याकाळी, म्हणजे आता थोडा काळोख पडला की आपण तुळशीचं लग्न करणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण सर्व कोंबडी वगैरे आपण झाकून घेऊया. सर्व पिल्लांना खाद्य वगैरे आपण घातलेलं आहे, म्हणजे खातायत ती. तर तुम्हाला मी दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला तुळससुद्धा दाखवतो आपण कशी सजावट केलेली आहे सर्व, ती सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण पिल्लांना खाद्य वगैरे घालून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे आपली तुळस आणि त्याच्यानंतर आपल्या तुळशीचं लग्न होणार आहे. तर यांना आपण खाद्य घातलं होतं, हे एवढंसंच ठेवलं नाही, आता थोडं चमच्याने हलवलं की परत खातील. त्याच्यानंतर आपल्या इकडे आहेत ही पिल्लं, ही 5 पिल्लं त्यांना आपण घातलं होतं, यांनी सर्व खाल्लं नाही. आता इकडे उभे आहेत सर्व, हे बघा. आणि ही आहे त्यांची मम्मी, हिला पण आपण झाकणार आहे. बघा, हिला पण आपण झाकणार आहे. पण त्याच्या आधी सर्वात ह्यांना पाणी वगैरे ठेवूया, नंतर मग ह्यांना पाणी ठेवूया. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतो आपल्या तुळशीची काय काय सजावट केलेली आहे. तर भेटूया मग नंतर, सर्व झाल्याच्या नंतर, कोंबड्यांचे झाल्याच्या नंतर, पाणी वगैरे ठेवून झाल्याच्या नंतर आपण भेटूया. म्हणजे आपल्या सर्व पिल्लांना खाद्य वगैरे घालून सर्व रेडी झालेलं आहे. तर आपल्या 3 कोंबड्या आहेत त्यांना, थोडा आजार आहे, म्हणजे त्यांच्या डोळ्याने वगैरे बंद झालेले आहेत आणि त्यांना खाता पिता येत नाही, तर त्यांना आपण एक गोळी टाकणार आहे. हे बघा, ही गोळी आहे, त्यातली 2 गोळ्या आपण टाकणार आहे कारण 3 कोंबड्या आहेत. तर पटापट हे काम करूया, मग तुम्हाला मी आपली तुळस दाखवतो किती सजावट आपण केलेली आहे. तर चला, आपण इथे डिश घेतलेली आहे. तर आता ह्या गोळ्या आहेत, त्यातल्या 2 गोळ्या आपण याच्यात टाकूया.
Don't judge me. I just wish he knew.
एवढं पाणी आपण टाकलेलं आहे. तर आता कोंबड्यांना औषध बिषध घालूया आणि त्याच्यानंतर आपण भेटूया. तोपर्यंत बाय. तर मंडळी, फायनली आपण रेडी झालेलो आहे तुळशीच्या लग्नासाठी आणि कोंबडी वगैरे सर्व आपली झाकून झालेली आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवतो आपण तुळशीची सजावट कशी केली आहे. तर चला.
तर म्हणजे फायनली आपली सर्व तयारी तुळशीची वगैरे झालेली आहे. तर आता भटजी येतील तेव्हा आपण तुळशीचं लग्न वगैरे लावणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. व्हिडिओ आवडत व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. आणि लवकरात लवकर आपले 100 सदस्यामध्ये 100 म्हणजे आपल्या चॅनलवरती कंप्लीट होणार आहेत. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. तर आता बघूया कधी येत आहेत भटजी, त्याच्यानंतर आपण लग्न लावणार आहे आणि फराळ वगैरे आपण आपल्याला ठेवायचं आहे. अजून मेणबत्त्या वगैरे साईडने लावणार आहे. भेटूया नंतर भटजी आल्यावर लग्न लावताना. तर चला, हे भटजी वगैरे आता आलेले आहेत, त्या तुळशीचं लग्न वगैरे आता लावणार आहेत. तर चला.
जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. ब्रह्मा केवळ मुळी मध्ये तो शौरी, अग्री शंकर तीर्थे शाखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ हि नर नारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. शीतळ छाया भूतळ व्यापक तू कैसी, मंजरीची आवड कमला रमणासी. तवदल विरहित विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझे
शुभमंगल सावधान. मोठे तोंड करून फणींद्र बरवा, बाळी शशी शोभतो. हस्ती अंकुश लंबू पद्म परशु, दंती शिरा थळकतो. पायी पैंजण घागुऱ्या रुणझुणो, प्रेमे मना नाचतो. ऐसा देव गणेश तो वधूवर, कुर्वन्तु मंगलम सुमंगल.
सावधान. कस्तुरी तिलकललाटपटले वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवमुक्तिकं करतले वेणोः करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री हरिवेष्टितो द्विजयते कुर्वन्तोर्मङ्गलं सुमङ्गल सावधान. गंगा सिंधु सरस्वती जमुना गोदावरी नर्मदा कावेरी शयरु महेंद्रतनया यरमन्वती वेदिकाः क्षिप्रा वेत्रवती महासुरनभी ख्याताची या गंडके पूर्णात् पूर्णजलय समुद्रसरिता कुर्वन्तोर्मङ्गलं शिवमङ्गल सावधान. या कुन्दैनृत शारदार धवला या शुभ्रवस्त्रावृता या नीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्मांशुतशङ्करप्रभृतिर्देवैः सदा वन्दिता तामान् पातु सरस्वती भगवती निःशेषराज्यापहा शिवमंगल सावधान. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामेति सलयस्तथा भवतु मे भो राम मामुद्धर शिवमंगल सावधान.
दुसऱ्यातला घे, दुसऱ्यातला घे आपला आता ह्याच्यातला. हे राहू दे, टाक. धर, हे टाक. या हातात पकड, या हातात पकड, ते सोड. या हातात पकड, या हातात पकड, ते सोड. या हातात पकड. हां, टाक इथं. देव बापाला. हां.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल.
तर मंडळी, फायनली तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि आता तुळशीचं लग्न वगैरे सर्व झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण संगमेश्वरात जाणार आहे. तर मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.